ठाण्याच्या राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं वर्तमान चित्र दाखवणाऱ्या ठाणे वर्तमानमध्ये मी नितीन बोरसे आपलं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो. सादर करीत आहोत आजच्या ठळक बातम्या. ठाणे शहरातील अनधिकृत होर्डिंग हटवण्याबाबत माजी नगरसेविका मृणाल पेंडसे यांच्या नेतृत्वाखाली आज ठाणे महानगरपालिकेसमोर आंदोलन करण्यात आलं. माजी नगरसेविका मृणाल पेंडसे यांच्या वतीने दोन हजार एकोणीसमध्ये सभागृहात अनधिकृत होर्डिंगचा मुद्दा मांडण्यात आला होता. त्यावेळेस प्रशासनाकडनं अहवाल मागवून त्वरित कारवाई करू असं सांगण्यात आलं होतं. अनेक वेळेस हा प्रश्न उपस्थित केला, मात्र प्रत्येक वेळेस काही ना काही कारणं देऊन प्रशासनाने या कारवाया टाळल्या आहेत. घाटकोपर येथे नुकतीच होर्डिंगच्या दुर्घटनेत अनेक जणांचा मृत्यू झाला होता. त्यानंतर तरी महानगरपालिकेने या संदर्भात कारवाई करायला हवी, मात्र तसं चित्र दिसत नाही असं मृणाल पेंडसे यांनी म्हटलं आहे.
एक जी होर्डिंग पडून दुर्घटना घडली, अनेक लोक त्यात मृत्युमुखी पडले आणि पुन्हा एकदा अनधिकृत होर्डिंगचा प्रश्न ऐरणीवरती आलेला आहे. मी सभागृहात असताना एक चार वर्षापूर्वी, पाच वर्षापूर्वी अनेकदा हा प्रश्न सभागृहामध्ये उपस्थित केला होता आणि त्यावेळी मला अधिकाऱ्यांकडनं अशी उत्तरं मिळाली की अनधिकृत होर्डिंगचा कुठलाही डेटा आमच्याकडे नाहीये, पण आम्ही पाहणी करू, अहवाल तयार करू आणि लवकरच त्याच्यावरती कारवाई सुरू करू. त्यावेळेस महापौरांनी कडक आदेश दिले होते की आठवडाभराच्या आत अनधिकृत होर्डिंगवरती कारवाई झाली पाहिजे, पण या चार ते पाच वर्षात कुठलीही कारवाई या होर्डिंगवरती झालेली दिसत नाही. आणि तुम्ही ठाणे शहरात बघाल तर ठाणे शहर आपलं विद्रूप करून टाकलेलं आहे. जागोजागी अनेक मोठमोठाले अनधिकृत होर्डिंग हे उभारले जात आहेत. म्हणजे बऱ्याचदा तुम्ही बघाल तर परवानगी असते पंधरा बाय पंधराची, पण तिकडे होर्डिंग उभारले जातात चाळीस बाय चाळीस, वीस बाय वीस. म्हणजे या सगळ्यावरती कोणाचा वरदहस्त आहे? किंवा आता आम्हाला असा प्रश्न पडायला लागलाय की पालिका प्रशासन हे ठाण्यामध्ये एखादी दुर्घटना होण्याची वाट बघतंय का, किंवा निरपराध लोकांचे जीव कसे जातात याची वाट बघतंय का? आत्ताच मी आयुक्तांना हे निवेदन देऊन आलेले आहे की लवकरात लवकर अनधिकृत होर्डिंगची संख्या किती आहे हे ठाणेकरांसमोर जाहीर करावं.
घाटकोपर येथील जाहिरात फलक कोसळून झालेल्या दुर्घटनेनंतर ठाणे महानगरपालिकेने दिलेल्या आदेशानुसार जाहिरात कंपन्यांनी दोनशे साठ जाहिरात फलकांचं स्थैर्यता प्रमाणपत्र सादर केलं असलं तरी त्यातील एक जाहिरात फलक वाऱ्याच्या वेगाने पडून अपघात होण्याची भीती व्यक्त होत आहे. घाटकोपर येथील जाहिरात फलक कोसळून झालेल्या दुर्घटनेनंतर ठाणे महानगरपालिकेने दिलेल्या आदेशानुसार दोनशे साठ जाहिरात फलकांचं स्थैर्यता प्रमाणपत्र सादर केलं असलं तरी त्यातील एक जाहिरात फलक वाऱ्याच्या वेगाने पडून अपघात होण्याची भीती व्यक्त होत आहे. मंगळवारी सोसाट्याच्या वाऱ्यासह झालेल्या पावसादरम्यान फ्लॉवर व्हॅली रस्त्यावरील भलं मोठं जाहिरात फलक झुलताना दिसून आलं. याबाबतची चित्रफीत समाज माध्यमांवर प्रसारित होताच महापालिकेने हा जाहिरात फलक काढण्याबाबत नोटीस बजावली आहे. वसंत विहार येथील तुळशीधाम भागात बुधवारी पहाटे एका सत्तावीस मजली इमारतीतील सदनिकेत अचानक आग लागली. या आगीतून कुटुंबियांना वाचवताना अरुण केडिया यांचा मृत्यू झाला. वसंत विहार येथील तुळशीधाम भागात बुधवारी पहाटे सत्तावीस मजली इमारतीतील सदनिकेत अचानक आग लागली. या आगीतून कुटुंबियांना वाचवताना अरुण केडिया यांचा मृत्यू झाला. आगीचं कारण अद्याप अस्पष्ट असल्याची माहिती आपत्ती व्यवस्थापन विभागाने दिली आहे. तुळशीधाम येथील निळकंठ पाम्स ही सत्तावीस मजली इमारत आहे. या इमारतीच्या चौथ्या मजल्यावर अरुण केडिया, त्यांचे वडील नाथमल, पत्नी अनिशा, मुलगी अनन्या आणि मुलगा अविनाश यांच्यासोबत ते वास्तव्यास होते. बुधवारी पहाटे तीन वाजताच्या सुमारास त्यांच्या फ्लॅटमध्ये अचानक आग लागली. या आगीनंतर अरुण यांनी कुटुंबियांना सदनिकेतनं बाहेर काढलं, परंतु ते स्वतः बाहेर पडू शकले नाही. त्यांच्या मृत्यूने परिसरात हळहळ व्यक्त करण्यात येत आहे.
C P Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in tenth standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, C P Goenka is the intelligent choice.
सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी. डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो. या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते. आठ दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात. अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात. यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे, उदाहरणार्थ बॅरल्स, पिंपे, टाक्या, हौद, रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे. एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा. पाणीसाठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी, चादर, धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत, म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत. घराच्या गच्चीवर, आजूबाजूला, अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये. भंगार सामान उघड्यावर टाकू नये. उदाहरणार्थ टायर्स, प्लास्टिक सामान, कुंड्या, टाकाऊ वस्तू इत्यादी. अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते. घरातील कूलर्स, फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत.
लक्षात ठेवा, नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही, तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या. अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे.
अधिकारी आणि ठेकेदारांना नालेसफाई करायची नसून केवळ हात की सफाई करायची आहे, त्यामुळे ठाण्याचं वाटोळं झालं आहे, असा आरोप राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी केला आहे. नालेसफाई वीस टक्के दराने कमी कशी करू शकतो, कोणता चांगला ठेकेदार तुमच्या नालेसफाईसाठी येईल, असा प्रश्न देखील आव्हाड यांनी व्यक्त केला आहे. ठाणे महापालिका क्षेत्रातील नालेसफाई नेमकी किती टक्के झाली, नालेसफाई पूर्ण झाली आहे अथवा नाही, याबाबत कोणताच दावा पालिकेच्या वतीने करण्यात आलेला नाही. त्यामुळे यावर्षीही नालेसफाईबाबत शंका व्यक्त होत आहे. दिव्यात तर नालेसफाईचा अक्षरशः बोजवारा उडाला असल्याचा आरोप देखील श्री आव्हाड यांनी केला आहे. दरवर यावर्षी ऐंशी पैसे टेंडरमध्ये भाव देण्यात आला. एकीकडे सर्व स्तरावरची महागाई वाढत असताना हे टेंडर स्वस्त कसं होईल, असा प्रश्न आव्हाड यांनी विचारला आहे.
ठाण्यामध्ये टेंडर कधी काढले जातात ह्याची चौकशी झाली पाहिजे. मागच्या वर्षी एक रुपया भाव होता, तर यावर्षीचा भाव टेंडरमध्ये ऐंशी पैसे करण्यात आला. एकीकडे सर्व स्तरावरची महागाई वाढत असताना हे टेंडर स्वस्त कसं होईल? ह्या टेंडरमध्ये जे काय अडथळे येतात ते वेगळेच, पण पहिली गोष्ट हे टेंडर मार्चमध्ये निघून एप्रिलमध्ये अलॉट व्हायला हवं, म्हणजे त्यांना वेळ मिळतो नालेसफाई करायला. नालेसफाईचे अधिकारी आणि नालेसफाई करणारे क जे कॉन्ट्रॅक्टर असते यांचं मिलीभगत असते. पावसाळ्याच्या आठ पंधरा दिवस अगोदर त्यांना ते वर्क ऑर्डर दिली जाते आणि मग थोडीशी नालेसफाई गेली की पावसाची वाट बघत असतात. पाऊस आला की तो कचरा वाहून जातो आणि यांची नालेसफाई झाली, हात की सफाई.
ठाणे शहरातील मासुंदा तलावाला रात्री फेरफटका मारणाऱ्या नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण आहे. ठाणेकरांचं आकर्षणाचं केंद्रबिंदू असलेल्या मासुंदा तलावाभोवती रात्री अकरा वाजल्यानंतर अक्षरशः गर्दुल्ल्यांचा विळखा पडला असल्याचं समोर येत आहे. त्यामुळे तलावाला उशिरा फिरायला येणाऱ्या नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण आहे. चांगल्या वातावरणात फिरता यासाठी महापालिकेने कोट्यवधी रुपये खर्च करून मासुंदा तलावाचं संवर्धन आणि सुशोभीकरण केलं. मात्र आता या तलावाला अक्षरशः गर्दुल्ल्यांचा विळखा पडला आहे. एकीकडे सिव्हिल हॉस्पिटलला नाकं मुरडणाऱ्यांची संख्या मोठी असताना दुसरीकडे सिव्हिल हॉस्पिटल सर्वसामान्य नागरिकांच्या कशा पद्धतीने उपयोगी पडतो याची आकडेवारी समोर आली आहे.
गेल्या वर्षभरात सिव्हिल हॉस्पिटलमध्ये तब्बल ते साडेतीन हजार शस्त्रक्रिया झाल्या आहेत. रुग्णांवर मोठ्या शस्त्रक्रिया झाल्या तर सर्वांनाच खर्च परवडणार नसतो. अशा रुग्णांसाठी सिव्हिल हॉस्पिटल आधारवड ठरतो आहे. गेल्या वर्षभरात विविध प्रकारच्या या ठिकाणी शस्त्रक्रिया झाल्या. यामध्ये सर्वाधिक शस्त्रक्रिया सीझर पद्धतीच्या असून त्या खालोखाल डोळे, दंत, अस्थिरोग, कान, नाक आणि आदी शस्त्रक्रियांचा समावेश आहे. महिन्याला सरासरी तीनशे ते साडेतीनशे शस्त्रक्रिया या ठिकाणी संपन्न होतात, अशी माहिती प्रशासनाच्या वतीने देण्यात आली आहे. रुग्णालयात दरदिवशी सुमारे पाचशे ते सहाशे रुग्ण उपचारासाठी येतात. काही वेळा रुग्णांवर लहान आणि मोठ्या शस्त्रक्रिया पार पडतात. तेवीस चोवीसमध्ये साडेतीन हजार रुग्णांवर शस्त्रक्रिया केली असल्याची माहिती जिल्हा शल्यचिकित्सक कैलास पवार यांनी दिली आहे. वर्तकनगर येथील कोरस भागात क्राईम ब्रँचचे पोलीस कॉन्स्टेबल सुनील रावते यांच्या अंगावरून डंपर गेल्याने त्यांचा मृत्यू झाला आहे. तर त्यांच्यासोबत दुचाकी चालवणाऱ्या महिलेचा देखील मृत्यू झाला आहे. या अपघाताची नोंद वर्तकनगर पोलीस ठाण्यात करण्यात आली आहे. वर्तकनगर भागात सुनील रावते हे कार्यरत आहेत. ते ठाणे गुन्हे अन्वेषणच्या वागळे युनिटमध्ये कार्यरत होते. बुधवारी सकाळी ते एका महिलेच्या दुचाकीवरून खाजगी कामासाठी जात होते. यावेळेस डंपरच्या चाकाखाली आल्याने रावते या आणि त्यांच्यासोबत असलेल्या महिलेचा मृत्यू झाला. अपघात नेमका कसा झाला हे अद्याप कळू शकलेलं नाही. अपघाताची नोंद वर्तकनगर पोलीस ठाण्यामध्ये करण्यात आली आहे. दोघांचेही मृतदेह जिल्हा शासकीय रुग्णालयात ठेवण्यात आले आहेत. सुनील रावते यांच्या पश्चात त्यांची पत्नी आणि मुले आहेत. त्यांच्या मृत्यूने हळहळ व्यक्त केली जात आहे. तर मंडळी, या होत्या आजच्या ठळक बातम्या. ठाणे वर्तमानमधून आम्ही ठाण्याच्या राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं वर्तमान चित्र दाखवण्याचा प्रयत्न करतोय. अर्थातच आपल्या सहकार्याची गरज आहे, तेव्हा आपल्या सूचना आणि समस्या आम्हाला जरूर कळवा. आमचा पत्ता Thane Vartaman, Dadoji Konde stadium, shop number सोळा, खाटन रोड, ठाणे पश्चिम. दूरध्वनी क्रमांक nine eight two zero nine three nine four two zero. तर मग पुन्हा भेटू उद्या याच वेळी याच ठिकाणी ठाणे वर्तमानमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.